राज्यात सत्ता स्थापनेची धामधूम सुरू असतानाच अजित पवार दुपारपर्यंत दिल्लीत होते. सोमवारी रात्री ते दिल्लीला गेलेले आणि आज दुपारी मुंबईत आले. दरम्यान अजित पवार केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटण्याकरता दिल्लीत गेले आणि त्यांची भेट न होताच ते परत मुंबईला परतले अशा सगळ्या चर्चा सुरू होत्या. पण आपण दिल्लीला अमित शहांची भेट घेण्याकरता गेलो नव्हतो असा खुलासा अजित पवारांनी केला.
जर आम्ही त्यावेळेस त्यांना घेतलं नसतं तर शिवसेनेलाही सव्वाशे सव्वाशे जागापर्यंत मिळाले असते आणि आम्ही शंभर जागांवर राहिलो असतो.
ठीक आहे, आता गुलाबरावचं ते मत आहे, समजा गुलाबराव ते बरोबर नसते तर आमच्या शंभर आल्या असत्या. आहे का त्याच्यामध्ये?
आधी इतक्या जागा लढवल्या असत्या तर इतक्या जागा आल्या असत्या, यावरून shivsena आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमधले हे दावे प्रतिदावे. त्यानंतर मंत्रिपदाच्या वाटपात निवडणुकीतील विजयाचा स्ट्राईक रेट विचारात घेण्याची एनसीपीच्या नेत्यांची मागणी.
त्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो, त्याच्यामध्ये बी जे पी एक नंबरला आहे आमच्यामध्ये आणि दोन नंबरला अर्थातच अजित पवार गट आहे आणि तीन नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे. थोडासा फरक आहे दोन नंबर दोन नंबर तीन नंबरमध्ये. तर आमच्या म्हणणं असं की मग असं आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे, तर तुम्ही त्यांच्या एवढीच आम्हाला पण जागा द्या.
राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडी सुरू असतानाच एनसीपीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार सोमवारी रात्री नवी दिल्लीत दाखल झाले. त्यामागचं कारण म्हणजे अर्थ खात्यासोबतच इतर वजनदार खाती आपल्या पक्षाला मिळावी हा दादांच्या दिल्ली दौऱ्याचा उद्देश असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होती. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेण्यासाठी दादा दिल्लीत दोन दिवस तळ ठोकून होते. पण राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांनी दादांच्या दिल्ली दौऱ्याचं वेगळंच कारण सांगितलं.
दादांनी अमित भाईंची वेळ मागितलेली नव्हती आणि भेट घेतलेली नव्हती. भेट त्या ठिकाणी घेण्याचा प्रश्न त्या ठिकाणी नव्हता. त्यामुळे मिसकम्युनिकेशन बिलकुल त्याच्यामध्ये काही असण्याचं काही कारण नाही.
अजित पवारांच्या या दिल्ली दौऱ्यावरून संजय राऊतांनी त्यांच्या शैलीत टोले हाणले.
काल अजित पवार साहेब आमचे दादा दिल्लीमध्ये होते, सगळं टाकून रात्रभर इथे फिरत होते, अनेक भेटीगाठी गुप्तपणे घेत होते. <laughs> सरकार महाराष्ट्रात स्थापन होत आहे आणि हे अनेक नेते दिल्लीमध्ये फिरतायत.
अजित पवार दीड दिवस दिल्लीत होते, मात्र अमित शहा आणि अजित पवारांची भेट काही होऊ शकली नाही आणि अजित पवार मुंबईत परतले. दरम्यान दिल्लीमध्ये अमित शहांना भेटायला गेलो नव्हतो असा खुलासा अजित पवारांनी केला.
की मी माझ्या वेगळ्या कामाच्या करता दिल्लीला गेलो होतो, मी कुणाला भेटायला गेलो नव्हतो. तुम्ही मस्त चॅनलवाल्यांनी दादाला आज भेट नाकारली, उद्या भेट नाकारली. मी भेटायलाच गेलो नव्हतो तर भेट नाकारायचा प्रश्न येतो कुठं?
राज्यात सत्तेच्या सारीपाटात राजाची निवड झाली. आता राजासह दोन वजीर आपापल्या बाजूच्या मोहऱ्यांना मोक्याच्या ठिकाणी म्हणजे मोक्याच्या मंत्रिपदी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता वजनदार मंत्रिपदाचं माप कुणाच्या पारड्यात कसं पडतंय याची उत्सुकता असणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat, Mumbai आणि दिल्ली.